Hi friends, good morning, Shri Swami Samarth. तर मी आज तुम्हाला साबुदाणा खिचडी कशा प्रकारे झटपट बनवायची हे सांगणार आहे. तर मी घातलेला आहे एक वाटी साबुदाणा भिजायला. तो म्हणजे फक्त घातला आहे एक तासापूर्वी भिजायला. एक तास ते दीड तास भिजायला घातला आहे, कारण मला जास्त शाबू भिजलेला आवडत नाही, त्याच्यामुळं मी तो साबुदाणा 1 ते दीड तास भिजायला घातलेला आहे. कारण तो छान होतो, मस्त होतो. बघा कसा छान मोकळा फडफडीत झाला आहे, भिजला एका तासात. म्हणजे जास्त पण नाही भिजलेला, मला तो आवडत नाही आहे जास्त भिजलेला, त्याच्यामुळे तसा घातला आहे भिजायला. आणि त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत एक 7 ते 8 हिरवी मिरची. हिरवी मिरची म्हणजे ते देठं काढून घेतलेली आहे. अशी जास्त तिखट पण नाही घेतली आणि कमी तिखट पण नाही घेतलेली, कारण जास्त तिखट घेतली तर काही खरं नाही बाबा, त्याच्यामुळं मला तर आवडत नाही जास्त तिखट मिरची. मग ती घेतली, ती कुटून घ्यायची आणि त्याच्यामध्ये घालायचं थोडंसं मीठ, का तर लवकर टेचली जात नाही खलबत्त्यात, त्याच्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आणि टेचायची. तर ते आता मी टेचून घेते आणि ते काही आवाजच येत होता टेचताना, त्याच्यामुळं खाली म्हणलं फुटायचं कुठं तर माझ्याकडून किचन, म्हणून खलबत्त्याखाली घेतलं कापड टी शर्टचं आणि कुटून घेते आता. बघा मस्त असं चहा छान असं कुटून घेते त्याला, एकदम पण बारीक नाही मिक्सरला करतो तसं, असं ठीक असं बाबा थोडंसं मोठं मोठं की ते दाताखाली आली पाहिजे मिरची, असं कळलं पाहिजे की आपण शाबूत हिरवी मिरची घातली आहे, असं कुटून घ्यायचं. आणि काय आता काय बोलणार म्हणजे की काय सांगू तुम्हाला अजून कसं कुटायचं, म्हणताना काय सांगते कसं कुटायचं काय कुटायचं. <laughs> त्याच्यामुळं म्हणलं तुम्ही बोर होऊन जाताल तर काय बोलावं. तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज प्लीज एका ड्रायव्हरच्या बायकोला सपोर्ट करा. तुम्हाला जर व्हिडिओ माझे आवडत असतील असे बघायला तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनेलला सपोर्ट करा. तर आता चांगलं बऱ्यापैकी आपलं ते बारीक झालेलं आहे कुठून आणि शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत मी. तर माझा मोबाईल मध्येच मध्ये हलत होता, त्याच्यामुळं मी त्याला व्यवस्थित केला, कारण मोबाईल पकडायला कोणीच नाही आहे, मलाच मोबाईल धरावा लागतो, समोर उभा केला आहे आणि तेच ते हे बघा किती छान बारीक झाले. <coughs> काय करणार, आजारी आहे, सर्दी खोकला झाला आहे, तरी मला आवाज द्यावं, व्हिडिओ बनवून ठेवला आहे. ते काढून घेतलं मी एका प्लेटमध्ये. हे बघा एकदम पण बारीक नाही केलेलं, बघू शकता तुम्ही, थोडं मोठं मोठंच ठेवले, कारण दाताखाली आली पाहिजे आपण हिरवी मिरची घातलेली ते, त्याच्यामुळे मोठं मोठंच ठेवलं आहे थोडंसं.
<laughs> बघा किती छान झाले बारीक होऊन. आता मी घेणार आहे त्याच्यामध्ये शेंगदाणे. शेंगदाणे असे मस्त खरपूस आणि कडक भाजलेत, जास्त पण करपवले नाही, जास्त कच्चे पण नाही, छान भाजायचे. मंद गॅसवरती भाजायचे, चांगले मंद गॅस करून त्याच्यावरती भाजलेत आणि त्याला घ्यायचे बारीक करून. जेवढा आपला शाबू आहे एक वाटी, त्याचे अर्धे मी शेंगदाणे घेतलेत, कारण जेवढा आपण शेंगदाण्याचं कूट घालतो जास्त त्याच्यात आणि त्याच्यामुळे ते एक छान शाबू होतो वेगळा असा. मी जसा बनवते आता तशा प्रकारे तुम्ही करून बघा, तुम्हाला पण वाटेल की बाबा मी सांगितलेलं बरोबर आहे की शाबू छान होतो आहे बनवून म्हणून. कारण पण तो शाबू ना असा केल्या केल्या गरम गरम खायचा खूप छान लागतो. गरम गरम केलेला शाबू खायला मस्त लागतो गरम गरम. तर मी शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकलेत आणि कुटून घेते. एकदम असे बारीक बारीक नाही करायचे, मोठे मोठेच ठेवायचे शेंगदाणे, कारण ते शेंगदाणे मोठे मोठे शाबूमध्ये छान दिसतात, त्याच्यामुळे मोठे मोठेच ठेवायचे. तर जास्त वेळ नाही लागत आहे शेंगदाणे कुटायला, लगेच होऊन जातात, कारण शेंगदाणे आपण छान असं खरपूस भाजलेले आहेत मंद आचेवर गॅसच्या, त्याच्यामुळं जास्त वेळ नाही लागणार शेंगदाण्यांना कुटायला. तुम्ही नक्की अशा प्रकारे शाबू करून बघा जसा मी आता बनवणार आहे असा, कारण खूप छान होतो. नक्की नक्की करून बघा आणि मला सांगा की कमेंटमध्ये सांगा की ताई हो शाबू खूप छान झाला म्हणून. आणि काय हे करायचं व्हायचं माहिती आहे का, की मोबाईल माझा सारखा सारखा अडकायचा, म्हणजे पडायचा, घसरायचा, त्याच्यामुळं मला ते मोबाईलच सरळ करायला लागायचं. कुणीच नव्हतं मोबाईल पकडायला, समोर उभा केल्यामुळं तो सारखाच पडत होता. तर हे बघा शेंगदाणे कसे बारीक केलेत मी, एकदम जास्त पण बारीक नाही केले. बघा बघू शकता तुम्ही, असे मोठे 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 ठेवायचे. झाले आता आपण मस्त झाले बघा, दोन्ही कुटून तयार. जास्त काही शाबूला सामान लागत नाही, सिंपलमध्ये छान शाबू होतो. <coughs> आता मी ठेवते कढई गरम करायला, तुम्हाला दाखवते. आणि लवकर समजत पण नव्हतं, ते मोबाईल होत होता हँग माझा, कारण मोबाईल काही लई भारी नाही आहे आपल्याकडे, साधाच आहे. तर कढई गरम झालेली आहे. तुम्ही म्हणाल की बाबा हिची कढई किती काळी आहे, काय आहे, हे ते, असं काही म्हणू नका, कारण ही कढई आहे माझ्या आईची. जेव्हा मी लहान होते तेव्हा माझ्या आईने ही कढई घेतलेली आहे आणि ती कढई गावाला चुलीवरती वापरलेली आहे, त्याच्यामुळे ती काळी झालेली आहे आणि ती निघत नाही आहे. आता मी किती जरी घासते तरी निघत नाही आहे. तुमच्याकडे काही उपाय असेल तर तो सांगा की ही कढई अशी छान निघेल अशी. पण ही माझ्या आईची आठवण आहे म्हणून मी ती आज कढईत बनवते. मला आवडतं त्या कढईत बनवायला. माझी आई आता ह्या जगात नाही आहे, त्याच्यामुळं तिची आठवण येते म्हणून मी त्याच्यामध्येच बनवते. कारण मी त्याच्यामध्ये कोणती वस्तू बनवून खाल्ली ना तर मला असं वाटतं की माझ्या आईने मला बनवून दिली. माझे इमोशन आहे त्या कढईबरोबर, त्याच्यामुळं मी कढई काही टाकू नाही शकत, मी त्याच्यात बनवून खाते. त्याच्यामुळं काही वेगळी कमेंट करू नका प्लीज. तर आपण तेल गरम केलं होतं, त्याच्यामध्ये टाकली हिरवी मिरची आणि ती छान अशी बघा लालसर भाजून घेतली मस्त. ते बघा कशी छान तडतड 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 उडत्यात हिरव्या मिरच्या बघा त्याच्यामध्ये मस्त. जास्त तेल नाही घालायचं शाबूला, कारण जास्त तेल घातलं ना की तो शाबू चांगला नाही होत. थोड्या तेलामध्येच बनवायचा. जास्त तेल वापरलं ना की शाबू तो खाऊशी नाही वाटत, काहीतरीच लागतो वेगळा. त्याच्यामुळं जास्त तेल नाही वापरायचं. आणि हे बघा मिरची छान असे तळून झाले, त्याच्यामध्ये आपण टाकलं आहे शाबू. शाबू तर किती शाबू मोकळा आहे बघा, फडफडीत असं मोकळे तांदूळ कसे होतात असतात तसा तो शाबू आहे. आणि त्याच्यामध्ये घातले शेंगदाण्याचं कूट आणि तो घ्यायचा आता हलवून मस्त मिक्स करून घ्यायचं सगळं ते शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची आपण ठेचलेली छान अशी मिक्स करून घ्यायची त्याच्यामध्ये. हे बघा एका हाताने आहे ना एका हाताने मोबाईल पकडला आहे मी, त्याच्यामुळे कढई हलते जरा आणि ते मिक्स करता येत नाही आहे. <coughs> त्याच्यामुळं आता चांगलं मी मिक्स करून घेते. मोबाईल जरा म्हणजे व्हिडिओ बंद करून मिक्स करून घेते. मीठ टाकून घेतले थोडंसं आणि आता ते छान असं मिक्स करून घेते. <clears throat> हे बघा बऱ्यापैकी झालं आहे मिक्स, मस्त झाले मिक्स. हे बघा काय करणार, तेवढा टॅलेंटच आहे आपल्यात. <laughs> एका हाताने मोबाईल पकडून एका हाताने शाबू पूर्ण मिक्स करून घेतला आहे. मग काही व्हिडिओ बनवायचाच आहे ना, आता हार कशाला मानायची, बरोबर का? बनवायचंच आणि दाखवायचंच की आपण कसा शाबू बनवला आहे बाबा, बरोबर? हार नाही म्हणायची कोणत्या गोष्टीत. तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करत जावा आणि कमेंटही करत जा की काय छान झाले किंवा कसं झाले, कमेंटही करत जा, चांगल्या चांगल्या कमेंट करत जा. आणि माझ्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा, सपोर्ट करा एका ड्रायव्हरच्या बायकोला, ड्रायव्हरच्या फॅमिलीला. आणि तर हे पहा आपला शाबू किती छान दिसतोय आणि मस्त रंग आला आहे, खमंग आला आहे, एवढा छान भन्नाट सुगंध येतोय ना त्या शाबूचा की मी तर आता गरम गरम खाणार आहे. तुम्ही पण असा नक्की शाबू बनवून बघा आणि खावा, खूप खूप छान लागतो, मस्त लागतो. हिरवी मिरची टेचली होती त्याच प्लेटमध्ये मी शाबू घेतला आहे मला गरम गरम खायला. तर तुम्ही पण असा बनवा, खा आणि मस्त राहा, एकदम छान छान खा आणि मस्त राहा. हे पहा किती छान आला आहे कलर बघा, नक्की कमेंटमध्ये सांगा मला <clears throat> colour कसा आला आहे, नक्की सांगा कमेंटमध्ये. खूप छान वाटतोय ना शाबू. तर चला बाय, श्री स्वामी समर्थ. व्यवस्थित राहा सगळे, श्री स्वामी समर्थ.